हॅलो नमस्कार, मी कविता स्वागत करते तुमचं आजच्या छान आणि नवीन रेसिपीमध्ये. तर दिवाळी स्पेशल रेसिपी चालू झालेली आहे. तर आज आहे ना एकदम खुसखुशीत अशा शंकरपाळीची रेसिपी आपण बघणार आहे. एकदम तोंडामध्ये टाकताच विरघळणारी. त्याचं प्रमाण किती आहे आणि ही रेसिपीचं पूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये पूर्णपणे सांगितलेली आहे. तर चला रेसिपीला आपण सुरुवात करूया. त्याआधी जर तुम्ही चॅनलला नवीन असेल, सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला हक्काने सबस्क्राईब करा. छान छान रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. बघा इथं मी अर्धा किलो मैदा घेतलेला आहे आणि त्याचप्रमाणे ना वाटीने पण मोजून घेतलेला आहे. तर ह्या वाटीने मी मोजून घेतला आहे, तीन वाटी मैदा घेतलेला आहे. मैदा चाळून घेतलेला आहे आणि इथं तीन वाटी मैदा आहे तर एक वाटी पिठी साखर घेतलेली आहे. ही साखर मिक्सरला दळून घ्यायची आणि परत आपण गव्हाचं पीठ चाळतो त्या चाळणीने, सुजीच्या चाळणीने चाळून घ्यायची. आणि त्यानंतर तूप घेतलेलं आहे अर्धी वाटी आणि दूध घेतलेले आहे अर्धी वाटी, तर ते पण अर्धी अर्धी वाटी घेतलेले आहे. बघा आता इथं मी एक पातेलं घेतलेलं आहे छोटं, त्याच्यामध्ये ना आता ही पिठी साखर जी बारीक करून घेतलेली आहे ना ती सगळी आता या पातेल्यामध्ये ना टाकून घ्यायची आहे. पिठी साखर आणि दूध आहे ना आपल्याला एकदम आहे ना त्याचे मिक्स करून घ्यायचं दूध आणि पिठी साखर. तर बघा आता पिठी साखर टाकून घेतलेली आहे आणि हे अर्धी वाटी दूध आहे. हेच आपल्याला एवढंच प्रमाणात आपले पूर्ण पीठ भिजवायचं आहे. तर बघा हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि याला थोडंसं आहे ना कोमट करायचं आहे, साखर थोडीशी विरघळून द्यायची आहे. त्यामुळे ना आपण आता याला थोडंसं विरघळून घेऊया. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. दूध आणि साखर चांगलं मिक्स करून झालेलं आहे. तर बघा आता परत आहे ना आपल्याला तूप आहे ना, तुपाला पण चांगलं एकदम आहे ना कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. त्याच्यामुळे आता हे अर्धी वाटी तूप घेतलेलं आहे. तुपाने ना आपले Shankarpali ना खुसखुशीत होतात, त्यामुळे ना असं तूप तुपाचं प्रमाण जास्त पण नाही आणि कमी पण नाही, हे परफेक्ट मेजरमेंट आहे. अर्धी वाटी तूप, अर्धी वाटी दूध, एक वाटी पिठी साखर. तर बघा दूध आहे ना गॅसवरती ठेवलेलं आहे. दूध आहे ना फक्त कोमट गरम करून घ्यायचं आहे, कारण की फक्त साखर आहे ना आपल्याला विरघळून घ्यायची आहे. दूध आणि साखर विरघळली ना जास्त बॉईल वगैरे करायचं नाही आहे किंवा पाक वगैरे बनवायचं नाही आहे. फक्त थोडंसं कोमट झालं, साखर विरघळली, साखरेचे कशा गाठी वगैरे असतात त्या अशा पूर्णपणे विरघळल्या की लगेच गॅस बंद करायचा आणि गॅसची फ्लेम आहे ती कमीच ठेवायची. कमी गॅसवरतीच आहे ना असं साखर पूर्णपणे अशी विरघळून घ्यायची आहे. पूर्णपणे साखर विरघळलेली आहे. आता आहे ना मी गॅस बंद करून घेते आणि थंड होतं थोडंसं. बघा आता आहे ना मी गॅस बंद केलेला आहे आणि छान अशी साखर विरघळलेली आहे. तर आता आहे ना मी ह्या पातेल्याला ना खाली उतरून ठेवते.
आणि त्याच गॅसवरती ना परत मी आहे ना तूप गरम करायला ठेवत आहे. आपल्याला आहे ना तूप चांगलं कडकडीत मोहन बनवायचं आहे, त्याच्यामुळे ना मोहन बनवायचं आहे पण ते कमी गॅसवरतीच, त्याची फ्लेम जी आहे ना गॅसची ती कमीच ठेवायची आहे आणि कमी गॅसवरतीच आपल्याला एकदम चांगलं असं कडकडीत तूप आहे ना वितळून घ्यायचं आणि चांगलं गरम करून घ्यायचं आहे. थोड्याशा अशा नॉर्मल आहे ना कमी गॅसवरतीच आहे ना कडकडीत गरम झाल्यानंतर त्याच्या वाफा निघतात, तशा वाफा निघेपर्यंत गरम करायचं. तर बघा इथं तूप पूर्णपणे वितळलं आहे आणि कडकडीत गरम झाले. तर बघा इथे ना मी मैदा घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकले. आपण कोणताही गोड पदार्थ बनवत असलो तर थोडासा मिठाचा वापर करतो, जेणेकरून त्याची टेस्ट छान येते. तर मीठ असं चांगलं असं मिक्स करून घेतलेलं आहे आणि मोहन जे आहे ते आपल्याला एकदम कडकडीत टाकून घ्यायचं आहे. बघा आता मी मोहन टाकत आहे. मोहन टाकताना तुम्ही बघू शकता किती कडकडीत मोहन टाकायचं असतं, कारण की आपला जो मैदा असतो ना तो कडकडीत मोहनाने मोहन टाकल्यानंतरच तो फुलतो. त्यामुळे ना असं चमच्याच्या साहाय्याने ना छान असं मिक्स करून घ्यायचं आहे मैदा आणि छान असं मैदा होतो मग आपला एकदम. बघा असं इथं आहे ना चमच्याच्या साहाय्याने असं व्यवस्थित असं मिक्स करायचं. लगेच पिठामध्ये हात घालायचा नाही, कारण की तूप एकदम कडकडीत आहे, चटका वगैरे लागू शकतो. त्यामुळे असं थोडं थोडं करून आहे ना पीठ घालून घ्यायचं आहे, तूप टाकून घ्यायचं आहे. पूर्णपणे मी तूप इथं वापरलेलं आहे. बघा आता चमच्याच्या साहाय्याने सगळं मैदा जो आहे ना असा पूर्णपणे हा चमच्याने मिक्स करून घ्यायचा. छान असं इथं चमच्याने मिक्स झालेलं आहे. आता मी चमच्याचं आहे ना मैदा वगैरे ना असं काढून घेते आणि आपल्याला ना आता हाताच्या साहाय्याने ना पूर्ण तूप जे आहे ना ते मैद्याला असं दोन्ही हाताने ना चोळून घ्यायचे. तूप आणि मैदा असं आहे ना छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्या गाठी वगैरे ज्या असतात ना त्या पूर्णपणे अशा फोडून घ्यायच्या आहे आणि दोन्ही हाताने असा हा हातावरती ना चांगला मिक्स करून घ्यायचा. बघा छान असा आहे ना मैदा आणि तूप चांगलं मिसळून झालेलं आहे, मिक्स करून घेतलेलं आहे. बघा असं आहे ना एकदम मूठ वळून बघायची, असं एकदम असं गोळा तयार होत असला ना तर आपलं तुपाचं प्रमाण जे आहे मैद्यासोबत ते परफेक्ट झालेलं आहे असं समजून घ्यायचं आणि इथं आपलं सगळं काही परफेक्ट आहे. तर बघा त्याच्यानंतर आहे ना आता हे कोमट जे दूध आहे ना या दुधामध्ये आपल्याला ना थोडं थोडं घालायचं. एकदम पूर्णपणे पातेल्यातलं दूध आणि साखरेचं जे आहे ना मिश्रण बनवलेलं ते आपण पूर्ण टाकून नाही घ्यायचं. जसं आपण पिठाला पाणी थोडं थोडं वापरतो तसंच थोडं थोडं पाणी घालून आपल्याला ना हे एकदम घट्टसर असं मळून घ्यायचं आहे. गव्हाची कणिक मळतो त्याच्यापेक्षाही थोडंसं घट्ट ठेवायचं. तर बघा आता थोडं थोडं पाणी घालून हे दूध आणि साखरेचं मिश्रण घालून छान असा गोळा आता आपण बनवून घेऊया.
थोडं थोडंच घाला, कारण की साखर तूप हे सगळं टाकलेलं असतं ना, तर पातळ होण्याची पण शक्यता असते. त्याच्यामुळे ना थोडं थोडं घालून असं ना व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचे. अजिबात त्याच्या गाठी वगैरे काही होत नाही. छान असं मिक्स करून घ्यायचं आणि पूर्ण दूध आणि साखरेचे जे पाणी घेतलेले ना आपण अर्धी अर्धी वाटी, तर त्याच्यामध्येच आपलं दूध पूर्णपणे दूध आणि साखर तेवढं पूर्णपणे याच्यात पाणी लागतं. वरतून असं शक्यतो घेण्याची गरज पडत नाही पाणी वगैरे. तर बघा छान असा गोळा इथं मी आहे ना मळून घेतलेला आहे. एकदम छान असं एकदम घट्ट बनवून घेतलेलं आहे. आता एवढं उरलेलं आहे तर आपण आहे ना अर्धा तास आहे ना आता हे पीठ भिजू घालणार आहे. ते भिजल्यानंतर परत हे जे उरलेलं आहे ना दूध आणि साखरेचं पाणी ते आपल्याला परत वापरायचं आहे, त्यामुळे ते तसंच ठेवायचं. तर बघा अर्धा तास झालेला आहे. आता मी इथं याला परत चांगलं असे ना पोळपाटावरती ना मळून घेते. हाताच्या साहाय्याने ना याला जेवढं मळून घेता येईल ना तेवढं हे पीठ ना चांगलं मळून घ्यायचं. बघा छान असं मऊसूद झालेलं आहे. आता याचे ना मी चार गोळे करून घेते मोठे मोठे आकाराचे. बघा छान असे चार गोळे झालेले आहे. आता आपण एक एक करून ना चपाती लाटून घेणार आहे याची. बघा गोळा ना हाताच्या साहाय्याने चांगला असं मिक्स करून घ्यायचा आणि लाटून घ्यायचं आहे. आणि आपल्याला ना ही चपाती लाटताना ना थोडीशी जाड लाटायची आहे. थोडीशी जाड अशी चपाती मी ही लाटून घेतलेली आहे आणि ज्या क्रॅक गेलेल्या आहे साईडनी ते कट करून घ्यायचं सुरीच्या साहाय्याने. असं चौकोनी आकारात असा कट करून घ्यायचा आहे. बघा याची जाडी जी आहे ना ती एवढी ठेवायची आहे. आणि आता बघा शंकरपाळ्या आपण आता इथं कट करून घेणार आहे व्यवस्थित असे. तुम्हाला ज्या शेपमध्ये पाहिजे, ज्या आकारात पाहिजे त्या आकारात तुम्ही कट करू शकता. तर बघा इथं मी कट करून घेत आहे. अजिबात पोळपाटला चिटकत नाही आहे, काही नाही आहे. अशा प्र प्रकारे ना सगळे असे लाटून घ्यायचे. बघा परत मी तुझ तुम्हाला ना अजून एक चपाती लाटून त्याचे पण शंकरपाळे बनवून दाखवते. बघा एवढी छान अशी लाटून घेतलं पहिले पोळी आणि त्याच्या कडा काढून घेतल्या आणि त्यानंतर परत शंकरपाळीना कट करून घ्यायचे सुरीच्या साहाय्याने. आजकाल सु शंकरपाळ्याचं बेलणं पण भेटतं मार्केटमध्ये, त्या बेलण्याने पण तुम्ही कट करू शकता. तर बघा छान असे ना अजिबात चिटकलं नाही काय नाही. बघा इथं मी ना कढई ठेवलेली आहे, कढईमध्ये तेल गरम झालेलं आहे. थोडंसं आहे ना पीठ टाकून बघितलं तर तेल गरम झालं आहे की नाही ते चेक करून घ्यायचं एकदा. तर इथे ना तेल आहे ना चांगलं गरम झालेलं आहे.
जोपर्यंत आपलं पीठ जे आहे ना ते वरती येत नाही ना पूर्णपणे तळून, तोपर्यंत तेल गरम झालं आहे की नाही हे ओळखायला शिकायचं. वरती आलं तर समजून जायचं की आपलं तेल छान गरम झालेलं आहे आणि जास्त कडकडीत गरम करून घ्यायचं नाही आहे. तर बघा आता मी या तेल गरम झालेलं आहे आणि आता मी एक शंकरपाळी याच्यात टाकून बघितलं आहे की विरघळतो, चांगला निघतो की तेलामध्ये विरघळतो आहे, तेलाचं टेम्परेचर वगैरे सगळं काही बघून घेते. तर बघा आता मी एक शंकरपाळा सोडला आहे, पण अजिबात विरघळत वगैरे काही नाही आहे. तर परफेक्ट असं मेजरमेंट आपल्या इथं झालेलं आहे, त्याच्यामुळे ना इथं अजिबात शंकरपाळ्या विरघळत नाही आहे किंवा असं डबल झालेलं आहे, आपलं शंकरपाळा फुगलेलं आहे, छान लेयर पण आलेलं आहे. अशाच पद्धतीने आता आपण आहे ना कट केलेले शंकरपाळे जे आहे ते आपण आता तेलामध्ये सोडून घेऊया. बघा इथे ना शंकरपाळे ना एकदा झाऱ्यावरती टाकून घ्यायचे आणि मग झाऱ्या आहे ना डायरेक्ट तेलामध्ये टाकायचा, म्हणजे सगळे शंकरपाळे एक एकदम टाकले जातात. एक एक करून सोडणार ना तर एक लाल होणार आणि एक पांढरा राहणार, त्यामुळे ना झाऱ्यावरती सगळे शंकरपाळे घ्यायचे आणि झाऱ्या डायरेक्ट तेलामध्ये घ्यायचा, म्हणजे एकसारखे शंकरपाळे तळल्या पण जातात आणि तेलामध्ये सुटल्या पण जातात. पूर्णपणे गॅसची फ्लेम कमी ठेवायची नाही, पूर्णपणे हाय पण ठेवायची नाही, मीडियम फ्लेमवरतीच तळून घ्यायची आहे. कमी ठेवली तर गॅसची फ्लेम कमी असली आणि तेलचं टेम्परेचर जर कमी झालं तर आपले शंकरपाळे विरघळू पण शकतात. तर त्यामुळे ना गॅसची फ्लेम कमी पण नाही पाहिजे, जास्त पण नाही पाहिजे, त्यामुळे मीडियम याच्यावरच आपल्याला हे शंकरपाळे असे चांगले गोल्डन सोनेरी कलर येईपर्यंत असे परतून घ्यायचे. किती छान कलर दिसतोय आपल्या शंकरपाळ्याचा. तर बघा असे थोडे थोडे करून आता मी सगळे शंकरपाळे लाटून आणि तळून घेते. तळताना पण आपण जेवढी बनवताना काळजी घेतो तेव्हा तेवढीच तळताना पण शंकरपाळ्याची तेवढीच काळजी घ्यावी लागते. तर बघा मस्त शंकरपाळे अजिबात एकाला एकसुद्धा चिटकत नाही आहे आणि छान अशी विरघळत नाही आहे, काही नाही, परफेक्ट मेजरमेंट इथं झालेलं आहे. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली, आवडली का? या दिवाळीला नक्की माझी रेसिपी तुम्ही बघून बनवून बघा आणि मला कमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली. एकदम खुसखुशीत, ज्यांना दात नाही ते सुद्धा खाऊ शकतात, एवढी खुसखुशीत शंकरपाळी तयार झालेली आहे. तर चला या दिवाळीला माझी नक्की रेसिपी ही बनवून बघा. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया उद्याच्या रेसिपीसोबत. Bye bye.